नांदेडचे दिवंगत खासदार वसंतराव पाटील चव्हाण यांच्यावर दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सरकारच्या वतीने त्यांना पालकमंत्री गिरीश महाजन यांनी श्रद्धांजली वाहिली, तर काँग्रेससह अनेक पक्षांचे नेते श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित होते. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, मंत्री अब्दुल सत्तार, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, अमित देशमुख, कमल किशोर कदम, भास्करराव पाटील खातगावकर, माधवराव किन्हाळकर, अशोक पाटील, शिवाजीराव मोघे, सूर्यकांता पाटील हे माजी मंत्री, खासदार रजनीताई पाटील, अजित गोपछडे, शिवाजीराव काळगे, शोभा बच्चाव, बंडू जाधव, कल्याण काळे इत्यादी खासदार, सुभाष वानखेडे, हेमंत पाटील, एकनाथ पवार हे माजी खासदार, तर प्रज्ञा सातव, सुरेश जेथलिया, धीरज देशमुख, राजेश पवार, मोहन हंबर्डे, बालाजी कल्याणकर, तुषार राठोड, जितेश अंतापूरकर, श्यामसुंदर शिंदे इत्यादी आमदार आणि काँग्रेसचे प्रदेश प्रभारी चंपत कुमार यांच्यासह छावा संघटनेचे नानाभाऊ जावळे, शिवा संघटनेचे मनोहर धोंडे, याचबरोबर हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, राम पाटील रातोळीकर, आशाताई शिंदे, फारुख अहमद, रोहिदास चव्हाण, पुरुषोत्तम धोंगडे, दिलीप पाटील बेटमोगरेकर, अमर राजूरकर, सुरेश गायकवाड, माधवराव पाटील शेळगावकर, संकुतराव हंबर्डे, मारुतराव कवळे, रामप्रसाद बोर्डीकर, शिवराज पाटील होटाळकर, कैलास गोरठेकर, व्यंकटराव गोजेगावकर, श्रावण भिलवंडे, बालाजी बच्चेवार, भास्कर भिलवंडे, रवी पाटील खतगावकर, देवीदास राठोड, ओमप्रकाश पोकर्णा, सुभाष साबणे, राजेश देशमुख, प्रणिता देवरे, दिलीप धर्माधिकारी, यशपाल भिंगे, भगवान पाटील आलेगावकर, दिलीप कुंदकुर्ते, संजय लहानकर, दिलीप धोंगडे, मंगाराणी अंगुलगेकर, किशोर भोवरे, हरिहर भोसीकर, बालाजी पांडागडे, धोंडी पाटील असे स्थानिक नेते, पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येने कार्यकर्त्यांनी खासदार वसंतराव चव्हाण पाटील यांना श्रद्धांजली वाहून अखेरचा निरोप दिला. नांदेड जिल्हा प्रतिनिधी शिवाजी कुंटुरकर, Shivshahi News, नायगाव.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.